आपण मेन परिसर पाहत आहोत आणि आपण इकडे आहे मेन बिल्डिंग आणि आपण आहोत साकूर चौफुलीवर. तर इकडे पाहू शकता सना फर्निचर मॉल आणि आपण इकडे साकूर चौफुली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहे बिरोबा मंदिराचे. तर मी आहे तरी पण पावसाळ्यासारखाच वाटतो. तर मित्रांनो, यावर्षी पाऊस लवकर चालू झाल्यामुळे राने सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत डोंगरावरती. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात वर्षाचा पहिलाच पाऊस पडून गेलेला आहे. तर मित्रांनो, यावर्षी मे महिना चालू आहे तरी पण वर्षाचा पहिला पाऊस पडून गेलेला आहे. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात रान कसे हिरवेगार झालेले आहे. तर मित्रांनो, यावर्षी मे महिना उन्हाळ्याचा महिना आहे तरी पण पावसाळ्यासारखाच वाटतो. तर मित्रांनो, यावर्षी पाऊस लवकर चालू झाल्यामुळे राने खूप सुंदर आणि हिरवेगार झाले आहेत. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात राने खूप हिरवेगार झालेले आहेत आणि खूप सुंदर दृश्य झाले आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असे वातावरण. तर ह्या वर्षी मे महिना चालू असताना जो पूर्वमोसमी पाऊस असतो तो दमदार पाऊस झाल्यामुळे 4 ते 5 पावसानंतर राने खूप हिरवेगार झालेले आहेत. तर मित्रांनो, पूर्वमोसमी पाऊस चालू झाल्यामुळे आपल्याकडे रानं खूप सुंदर आणि हिरवेगार झालेले आहेत. तर मित्रांनो, आज आहे मे एंडिंग, मेची एंडिंग सुरू आहे. तर मित्रांनो, आहे आज 25 मे. तर रानं खूप हिरवेगार झाले आहेत आणि वातावरणसुद्धा खूप सुंदर झालेलं आहे. तर चला मित्रांनो, आज आपला प्रवास नक्की काय नियोजन आहे ते सांगता येणार नाही, पण पुढे गेल्यावर कळेल. तर चला मित्रांनो, आपण व्लॉगची सुरुवात करू. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ. मित्रांनो, आपण पाहू शकतात की पाऊस झालेला आहे आणि आपण पाहू शकता सगळीकडे हिरवेगार रान झाले आहे. तर मित्रांनो, चला मित्रांनो, आज आपण साकूरला प्रवास करणार आहोत.
पण पाऊस चालू आहे ना काय?
तर आपण घाट उतरून आलेलो आहोत आणि मित्रांनो, आपण पाहू शकता चौकडे खूप सुंदर असे वातावरण झालेले आहेत आणि आपण पाहू शकतात पावसाने खूप हिरवेगार रान झाले आहेत. तर चला मित्रांनो, आपण प्रवासाचा आनंद घेऊ आणि पुढे साकूरला जाऊ. मित्रांनो, अशा प्रकारे आपण साकूर या गावात आलो आहोत आणि आपण आहोत साकूर चौफुलीवर. तर इकडे पाहू शकता सना फर्निचर मॉल आणि आपण इकडे साकूर चौफुली आणि इकडे आहे मांडवे रोड. चला मित्रांनो, आपण आता गावामध्ये जाऊ.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात पुढे आहे बस स्टँड आणि सरळ जातो ग्रामपंचायत. तर मित्रांनो, टर्न मारून आपण जांबूत साईडला जातो. तर चला मित्रांनो, आपण ग्रामपंचायतपाशी जाऊ. तर मित्रांनो, आपण आलो आहोत ग्रामपंचायत साकूरपाशी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ग्रामपंचायत साकूरची भव्य इमारत आणि आपण इकडे पाहू शकतात मेन गल्ली आणि पुढे आहे फळाचा स्टॉल. काय घ्यायचे भाजी? हा ना. का बाप्पाचे पाय पडायला जाऊ आता मग. तर मित्रांनो, आपण येथे राम ज्वेलरपाशी खरेदी केली आहे आणि आता आपण बिरोबा मंदिराकडे जाऊ. तर चला मित्रांनो, भेटू बिरोबा मंदिराकडे आणि आपण पाहू शकता साकूर ग्रामपंचायत. तर मित्रांनो, इकडे आहे मेन गल्ली साकूर आणि आपण आता बस स्टँडकडे जाऊ. साकूर गावचे बस स्टँड. तर मित्रांनो, इथून आपण ह्या रोडने समोर बिरोबाक जाऊ आणि इकडे जातो संगमनेरकडे.
पप्पा, इथलं का जायचंय आपल्याला?
हा. देव बाप्पाला.
हा, तिथून इथलं मग यायचंय का?
हा होय. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात वीरभद्र विद्यालय साकूर. तर मित्रांनो, ही आहे आमची शाळा आणि आम्ही 5वी ते 12वीपर्यंत येथे शिकलेलो आहोत आणि इकडे जातो जांबूत रोड आणि आता आपण पुढे बिरोबा मंदिराकडे जाऊ.
ना बाबा, पप्पा, पप्पा, तू कोण वाजवता?
हा, तर मित्रांनो, आपण पाहू शकतात वीरभद्र मंदिर ग्रामदैवत आहे, जो बिरोबा मंदिर नावाने ओळखले जातं.
कोण वाजवता?
तर चला मित्रांनो, आपण दर्शन घेऊ आणि हे मंदिर रोडच्या कडेलाच आहे. नारळ नारळ आता नाही घेऊ आपण, नंतर घेऊ. आता आपण तसंच झालो ना. हां. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहे बिरोबा मंदिराचे. तर मित्रांनो, मंदिरात कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मंदिरात आपण व्हिडिओ काढला नाही. तर चला मित्रांनो, आपण आता पुढे जाऊ. मित्रांनो, आपण दर्शन घेऊन आता आपण मेन रोडवर आलो आहोत आणि मित्रांनो, आपण इकडे पाहू शकता बिल्डिंग आणि इकडे आपण बिरोबा मंदिर पाहू आपण. तर मित्रांनो, आपण दर्शन घेतल्यानंतर आपण आता जो साकूरमध्ये कॉलेज आहे फिरोदिया कॉलेज, या फिरोदिया कॉलेजकडे जाऊ आणि पाहू शकता साकूर परिसर.
पप्पा, पप्पा, पप्पा,
हां,
इथलं काय जायचंय?
इकडं.
इथलं.
तर आपण आलो आहोत रमेश फिरोदिया कॉलेजपाशी आणि आपण पाहू शकतात कॉलेजचा आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो, आपण पाहू शकता कॉलेजच्या समोर खूप सुंदर असे गार्डन. तर तर मित्रांनो, आपण पाहू शकतात कॉलेज परिसर आणि इकडून आहे मेन बिल्डिंग. तर मित्रांनो, आपण कॉलेजच्या समोर खूप सुंदर असे गार्डन केलेले आहेत. आणि मित्रांनो, आपण BScचे शिक्षण 12वीनंतरचे FY SY आणि TYBSc ह्या कॉलेजमध्ये केले होते. आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे परिसर आणि समोर आहे बिरोबा मंदिर. बिरोबा म्हणजेच आपल्या वीरभद्र मंदिर. मित्रांनो, आपण मेन परिसर पाहत आहोत आणि आपण इकडे आहे मेन बिल्डिंग. तर चला मित्रांनो, आपण आता इथून पुढे जाऊ आणि आपण आता नदीकडे जाऊ. तर चला मित्रांनो. मित्रांनो, आपण आलो आहोत साकूर बस स्टँड पाशी आणि आपण पाहू शकता इकडे साकूर. तर चला मित्रांनो, आता आपण साकूरमधून पुढे जाऊ आणि व्हिडिओचा शेवट करू. चला.
हो, तिकडं नाही जायचं बघा.
मगा.
पोखरी वरून.
पण मम्मीनं तर रुपया नाही सांगितलं.
हा.
बरं येऊ ना.
लोक.
हो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण साकूरमधून आलो आहोत आणि आपण आता मुळा नदीच्या पुलावर आहोत. तर मित्रांनो, आपण ह्या साईडला पाहू शकतो. आता इकडे आहे संगमनेर तालुका आणि ह्या साईडला आहे पारनेर तालुका. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.